उमेद अंतर्गत राज्यात येणाऱ्या 10 वर्षाहून अधिक सुमारे 3000 कर्मचारी काम करतायत. त्यांना सेवेत कायम करण्याच्या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांकरता गेल्या 3 वर्षांपासून टप्प्याटप्प्यानं विविध आंदोलनं सुरू आहेत. यावेळी उपस्थित असणारे आमदार राजूभाऊ आवळे यांनी आचारसंहिता लागण्यापूर्वी पाठपुरावा केला तर तुम्हाला देखील नक्कीच यश मिळेल असं सांगितलं. ते साईराज भवन अतिग्रे येथील तालुकास्तरीय अधिवेशन तसेच महिला जनजागृती मेळाव्यात बोलत होते. शासनाच्या ग्रामविकास व पंचायतराज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान कायमस्वरूपी स्वतंत्र विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समावेश करून घेणे या प्रमुख मागण्यांसाठी राज्यभर गेल्या 3 वर्षापासून टप्प्याटप्प्याने विविध आंदोलन सुरू आहे. जुलैमध्ये आझाद मैदान मुंबई येथे झालेल्या अधिवेशनाची दखल घेत मुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्री यांनी मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र 2.5 महिने होऊन देखील कार्यवाही न झाल्यानं संघटनेचे गावापासून ते राज्यस्तरापर्यंत आंदोलन चालू आहे. काही दिवसांपूर्वी कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हजारो महिलांच्या उपस्थितीत साखळी उपोषण केलं होतं. तर 3 ऑक्टोबरपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज तालुकास्तरीय अधिवेशन तसेच महिला जनजागृती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तर 6 ऑक्टोबर रोजी जळगाव येथे राज्यस्तरीय आंदोलनासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी आमदार राजूभाऊ आवळे म्हणाले की महिलांना एकत्र करण्याचं काम ह्या उमेदच्या माध्यमातून झालं असून उमेद टिकलं पाहिजे. सरकार आमचं नाही, तुमच्या सोबत आम्ही आहोत. आचारसंहिता लागल्यामुळे तुमचा प्रश्न मार्गी लावण्यास सर्व ताकद एकत्र लावा. लाडकी बहीण कदाचित निवडणुकीनंतर बंद होईल, पण काँग्रेसने केलेल्या विविध योजना अखंडितपणे चालू आहेत. निवडणूक जवळ आहे, जिद्द व चिकाटी ठेवून आचारसंहिता लागण्यापूर्वी पाठपुरावा केला तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. यावेळी उमेद महाराष्ट्र राज्य संघटना अध्यक्ष उमा कोळी, अनुराधा कावळे, रेश्मा गायकवाड, तृप्ती कांबळे, राम धुमाळ, राजश्री पाटील, कोजागिरी सनगर, नंदिनी पवार, सुनंदा तेलीस, रेखादास, रोहिणी कांबळे, तालुका व्यवस्थापक कृष्णकांत ठोंबरे, विश्वजित सूर्यवंशी, निलेश पाटणकर, सनी कांबळे आदींनी मनोगत व्यक्त केली. तर स्वप्नाली ऐतवडे यांनी सूत्रसंचालन केलं. या कार्यक्रमाचे आयोजन तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती हातकणंगले, उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटना यांच्या वतीनं करण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.